महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, या देशाचे संविधान कर्ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आम्हाला ज्यांनी घडवलं, आमची प्रकृती ज्यांनी चांगली केली, ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. हे अभिवादन राजकीय नाही, हे अभिवादन या देशातील श्रेष्ठ प्रतिकूल परिस्थितीत ज्यांनी उभं केलं, राज्य उभं केलं, देश उभा केला, त्यांच्या प्रती ह्या सद्भावना आहेत. आणि आज किंग एडवर्ड नावाला काही लोकांना त्रास व्हायला लागलेला आहे. तर KEM हॉस्पिटलमधल्या KEM हॉस्पिटलचा शताब्दी महोत्सव, 100 वर्ष, एखाद्या संस्थेला 100 वर्ष व्हावी आणि त्या 100व्या वर्षी तुम्ही सगळे असावे, हे सगळ्यात मोठा भाग्याचा दिवस आहे. उपस्थित सन्माननीय तुमच्या KEM रुग्णालयाच्या डीन डॉक्टर रावत मॅडम, आमचे नगरसेवक सचिन पडवळजी, भारती पेडणेकर ताई नव्याने निवडून आले, देसाई साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, ज्येष्ठ श्रेष्ठ निवृत्त आमच्या अधिकारी वर्ग, खरं तर मला यायचंच होतं, माझं जीव आधी वरखाली वरखाली होत राहतो, कारण प्रदूषण एवढं वाढलंय की ते राजकीय प्रदूषणात जाऊन श्वास घुटमटल्यापेक्षा न गेलेलं बरं वाटतं. तर नुसतं प्रदूषण तिथं नाही आहे, प्रदूषण सामाजिक आहे, प्रदूषण वैचारिक आहे, प्रदूषण राजकीय तर भयानक आहे. आणि त्या ठिकाणी जाऊन स्वतःचा जीव घुटमळून घ्यावा म्हणून मला यावंसं वाटत नाही. पण उशिरा आलो, म्हटलं नको तिकडे जाऊया नको, म्हणून आता मला बरं वाटलं. स्वच्छ आणि मनापासून आयुष्य समर्पित करणारी माणसं आहेत, त्यांच्या समोर मी बसलो याच्यामध्ये आनंद आहे. मला KEMचा सतत अभिमान वाटला, वाटला, वाटत आहे, पुढे वाटत राहणार. माझा जन्म इथं शिवडीतलाच आहे, माझं सगळं आयुष्य इथलंच आहे. आणि म्हणून KEM काय आहे, आता ही सगळी रुग्णालय झाली. म्हणजे आमच्या बालपणी काही नव्हतं बरं का, हे लीलावती बिलावती हिंदुजा बिंदुजा काही नव्हतं, मी हेही सांगतो. 66-68 साली जेव्हा पहिले सत्तेवर नव्हतो आला आम्ही, तेव्हा 42 नगरसेवक निवडून आले होते आमचे 68ला. तेव्हा 68 साली किती रुग्णालय होती काढा बरं तुम्ही, किती खाजगी रुग्णालय होती? एक बॉम्बे हॉस्पिटल सोडलं तर बाकीचं कोणी होतं की नाही मला शंका आहे आज. हा सगळा विचार करताना खरं तर महात्मा गांधीचं नाव घेतलं जातं. अलीकडे त्याचं धाडस होत नाही म्हणून गांधी सोडून बाकीच्यांवर टीका करतात ते. हिंमत होत नाही गांधींवर बोलण्याची, कारण जगामध्ये महात्मा गांधींचं कुठल्याही देशात गेला तरी पुतळा सापडणार, महात्मा गांधींचे विचार सापडणार.
आणि मग सतत तुमच्यावर एक सतत असं एक आक्रमण सुरू आहे. त्या एकही चॅनल स्वतःचा राहिला नाही. काल पहिल्यांदा त्या NDTVचे जुने प्रणव रॉय आणि त्यांच्या पत्नी यांच्यावर जो काही धाड टाकून त्याला काढून टाकलं होतं NDTV मधनं, इन्कम टॅक्सवर कोर्टाने शेरे मारले आणि त्यांची केस रद्द केली आणि वर इन्कम टॅक्सला 2 लाखाचा दंड लावला. एखादा असा न्यायाधीश भेटतो. आणि म्हणून मी नेहमी सांगत आलो, काय आहे केईएमचं वैशिष्ट्य? तर केईएमचं वैशिष्ट्य आहे, कुठलाही गरीब माणूस जात पात पंथ धर्म न पाहता तो माझा रुग्ण आहे, त्याला बरं करणं माझा धर्म आहे. हा धर्माचं पालन करणारी संस्था आहे, तो धर्माचं पालन करणारी संस्था आहे. काय आहे दुसरं? तर केईएमचं GS medical college, त्या कॉलेजचं उद्या उभ्या देशामध्ये नाव आहे. तिथं ऍडमिशन घेण्यासाठी, प्रवेश घेण्यासाठी तडफडतात लोक. तुमचं नर्सेसचं कॉलेज, ते नर्सेस क्वार्टर आमच्या शाळेमध्ये मी शिरोडकरला होतो, जाता येता त्या नर्सेस क्वार्टर्समध्ये त्या सगळ्या गणवेश घातलेल्या मुली अशा डुरकन जायच्या आणि मागून यायच्या. मला आता वाईट एकाच गोष्टीचं वाटतं, माझ्या डीनचा बंगला झाकला गेला. त्याला पण एक इतिहास आहे बरं त्या डीनच्या बंगल्याला पण. समोर जर तुम्हाला माहिती नसेल हाफकिन इन्स्टिट्यूट काय आहे, हाफकिन इन्स्टिट्यूट त्या काळात ब्रिटिशांच्या काळात गव्हर्नरचा बंगला होता तो, अनेकांना माहिती नसेल, तो गव्हर्नरचा बंगला. हे शिवडीचं एक सौंदर्य होतं. इथं बैल घोडा होता महात्मा फुले हॉस्पिटलच्या समोर, मस्त रान वन अशी सुंदर होतं. आणि तुम्ही या हॉस्पिटलमध्ये एक सांगतो सगळ्यांना, खास करून आया स्वच्छ नर्सेस तर करतातच, पण ह्या सगळ्यांना सांगतो, मनात कायमचं ठेवा की मला ईश्वराने किती मोठं केलं की दुसऱ्याला जिवंत ठेवण्याचं काम माझ्या हातून घडतं, याच्यापेक्षा आणखी काय त्याचं आयुष्य वाढवण्याचं काम करतं. मी छोटं उदाहरण देतो. ताई मी आमदार असताना साहेब मी मोखाड्याला फिरत होतो त्यावेळेला, आमदार व्हायच्या अगोदर. आणि एकदा मी ते कितीतरी वर्ष त्या आदिवासींकडे जातो, दिवाळी साजरी करतो, कपडे लत्ते देतो, मेडिकल घेऊन जातो. एकदा अंगणवाडीत गेलो आणि त्या अंगणवाडीमध्ये सगळं ती लाकडं जाळत होती, धुराट, त्याच्यातच ती मुलं खेळतायत. मी त्या विचारलं अंगणवाडी सेविकेला, तू काय करतेस? नाही म्हणे ती उसळ तयार करते. म्हटलं काय खायला देतेस मुलांना? आपण नेहमी डाएटचा विचार करतो, त्या अंगणवाडीमध्ये काय हाल आहेत ना, जाऊन एकदा बघायला पाहिजे तुम्हाला. आणि मग एकच पदार्थ सारखा दिला तर मुलं खातील का रे? रोज उसळ करून दिली, चवळीची उसळ तयार, चवळीची उसळ. 2 दिवस माझ्या येईल, नंतर काय करेल तू? आणि सगळं धुराट्याने वापरलं. म्हटलं तुम्ही गॅस सिलेंडर का नाही वापरत, गॅस का नाही वापरत? नाही म्हणजे आम्हाला सरकार देत नाही. आपल्या सरकारची विद्वत्ता आहे ती, पुढे आहे सरकार, तेव्हा होतं आताही आहे. तर म्हणजे काय करतात, तो प्रत्येक मुलामागे दर दिवसाला तो 5.5 का 7.5 पैसे इंधनासाठी, म्हणजे लाकडं जाळण्यासाठी इंधनासाठी दिले जातात. महिन्याला किती झाले? 2 रुपये झाले असतील असं धरून चाला. त्यावेळेला 200-250 रुपयात सिलेंडर, त्याच्यापेक्षा कमी पैशात सिलेंडर मिळत होता.
मी त्यांना सिलेंडर दिले माझ्याकडनं आणि गॅस दिलं. तेव्हा एक मुलगा असं शेवट सगळा आपला शेवट शब्द वापरतो मी, तुमचे <laughs> शब्द मेडिकल शब्द वापरत नाही. मग गळत होता सगळा. मी त्या अंगणसेविकेला विचारलं, तुझं मूल असतं तर काय केलं असतंस? पदराने नाक पुसलं असतं त्याचं, म्हणजे तुझं मूल समजून पुसतं त्याचं नाक, एक फटका ठेव, ही मुलं तुझी आहेत. तसा येणारा रुग्ण हा तुमचा भाऊ आहे, येणारी रुग्ण ही तुमची बहीण आहे, तिला सेवा देणं माझं काम आहे, असा विचार आला का तुमची भावना बदलून जाते. तुमच्यासाठी एक सॅल्यूट आहे माझा, शानबाग मी विसरू शकत नाही त्या शानबागला. अनेक डॉक्टर माहिती, ती शानबाग इथं तुम्ही तिला पोचलीत. टेक्निकल टर्म्सवर ती मृत नव्हती, ब्रेन डेड नाही अशा विषयात तुम्ही ते तिला वाचवत होता. काय कोणत्या शब्दात तुम्हाला सॅल्यूट करायचं मला सांगा. ज्या माझ्या नर्सेसनी त्यांची सेवा केली असेल त्यांना सॅल्यूट करतो मी. धर्म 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 म्हणतो तो हाच मानव धर्म. वंदनीय शिवसेना प्रमुखांनी जाहीर सभेत एकदा सांगितलं होतं, अनेकदा त्यांचं हिंदुत्व सोयीस्कर वापरलं जातं. ते म्हणाले, अरे तहानलेला पाणी देणं हा धर्म आहे, भुकलेला अन्न देणं हा धर्म आहे, रुग्णाला वाचवणं हा सुद्धा एक धर्म आहे. तो धर्माचं पालन तुम्ही करताय. 100 वर्ष ही संस्था अशी उभी आहे. आता हे सभागृह किती सुंदर दिसतंय, मला जुनं सभागृह आठवतं, छान केलं, छान झालं, चांगलं झालं. आणि म्हणून तुम्हाला आता काहीतरी पारितोषिकं दिली जाणार आहेत. स्पर्धा लागू द्या, खास करून स्वच्छता ठेवण्याबाबत मी हात जोडतो मात्र त्यांना माझी खास हात विनंती आहे. असं का नाही वाटत? बघा, एक साधी गोष्ट आहे, तुम्ही खाण्याच्या सवयी पहिले सोडल्या पाहिजे. तंबाखू, पान आणि त्या कुत्रा आणि त्याच्यात काय फरक आहे मला कळत नाही. त्यांना कोपराच दिसतो, कुत्रा पण कसं नाक माहित आहे तुम्हाला, तसे हे पण कोपरे शोधतात आणि करतात करतात. हे पहिलं सोडलं पाहिजे. आणि त्यासाठी पहिली गोष्ट माझी विनंती आपल्याला सुद्धा, आपण सगळ्यांनी मिळून काहीतरी करूया. माझ्या रुग्णालयात प्रवेश केला का त्याला वाटलं म्हणजे अरे वा, कसं छान स्वच्छ रुग्णालय आहे. तिथंच त्याचं पहिलं इम्प्रेशन. आलेल्या रुग्णाचं हसतमुख त्याला त्याची सेवा सुरू करा. हे घाबरे दम दिला का तो आधी अर्धा वरती गेला बोलला, त्याला नुसता हसलात तरी त्याला कळतं मला कोणतरी सावरणार इथं आहे. त्या हास्यामध्ये खूप काही दडलेलं आहे, खूप दडलेलं आहे. मी सांगतो, मी अनुभवलेलं आहे. आता वेळ नाही आहे, आता मी तुम्हाला एक एक अनुभव सांगून मिळवून जाल तुम्ही अक्षरशः. तर सायकोलॉजिकल इफेक्ट आहे ना तो मोठा आहे. बरा होशील रे, कशाला घाबरतो, ऐकणार नाही. एवढं एक वाक्य बोला बघा तू कसा वागतो पेशंट तुम्हाला, you are responding it. आणि म्हणून त्या पद्धतीने आपण केलं. माझे वडील पण इथेच ऍडमिट होते, मी स्वतः इथं ऍडमिट होतो बरं, 15-20 दिवस जास्त असेल कदाचित, महिनाभर. मला तेव्हा वंदनीय शिवसेना म्हणाले तुला मी तिकडून आणू का? म्हटलं काय नको, कदाचित ते हॉटेल असेल पण माझं हे हॉस्पिटल आहे, मला बरं केल्याशिवाय राहणार नाही.
लक्झरी असते, ट्रीटमेंट कुठे बेस्ट आहे? ट्रीटमेंट बेस्ट इथे, best doctors are here, best nurses are here, best ward boys are here. आणि म्हणून त्या दृष्टीनं या शताब्दी महोत्सवात तुम्हाला शुभेच्छा देतो. आई भवानीकडे प्रार्थना करतो, जनतेचं आरोग्य राखणाऱ्यांचं आरोग्य, आई भवानी यांना आयुष्य उदंड दे, उत्तम आरोग्य दे आणि त्यांच्या उत्तमोत्तम सेवा होत राहू, यासाठी तुम्हाला सामर्थ्य मिळो. आणि ते सामर्थ्य तुम्हाला या शताब्दी वर्षाच्या निमित्तानं देताना मी स्वतःला सुद्धा भाग्यवान म्हणतो. उशिरा का होईना मला उपस्थित राहण्याचं भाग्य तुमच्यामुळे मिळालं, त्याबद्दल धन्यवाद देतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.